आसावरीचा हा पहिलाच बघण्याचा कार्यक्रम. संध्याकाळी अगदी ठरलेल्या वेळेत ते पाहुणे आले. सुरुवातीची औपचारिकता संपली. आसावरीची सुजयची चौकशी झाली आणि सुजयचे वडील सुजयला म्हणाले, आता तुम्ही दोघे बाहेर जाऊन छान गप्पा मारा, तोपर्यंत आम्ही इथले कांदेपोहे संपवतो. त्यांच्या बोलण्याने थोडे हास्य पसरले आणि कार्यक्रमाचा तणाव हलका झाला. वडिलांचे ऐकून सुजय उठतच होता, तितक्यात आसावरी म्हणाली, मला सगळ्यात आधी सुजयच्या आईशी म्हणजे विजयाताईंशी बोलायचंय. तिचं वाक्य ऐकून विजयाताई जरा बावरल्याच. त्यांना काय करावे समजेच ना. तरीही स्वतःला सावरून त्या म्हणाल्या, बोल, काय बोलायचंय? त्यावर आसावरी म्हणाली, इथे नको, आपण आतल्या खोलीत जाऊ. मी इथे मोकळेपणाने तुम्हाला काही विचारू शकणार नाही आणि तुम्ही पण मोकळेपणाने सांगू शकणार नाही. संकोचलेल्या विजयाताईंना काय बोलावे कळेना. तोपर्यंत आसावरी उठली आणि त्यांच्याकडे पाहत म्हणाली, चला आपण आतमध्ये जाऊयात. आसावरीच्या बाबांनी आसावरीच्या आईकडे पाहिले. त्यांनी तिला खुणेने थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत आसावरी विजयताईंना घेऊन आत गेली. पोरीने लाज काढली घराण्याची, असं पुटपुटत आजी आणि आई स्वयंपाकघरात निघून गेल्या. आसावरीने विजयताईंना बसण्यास सांगितलं आणि त्यांच्यासमोर खुर्ची ओढून ती बसली. तिने सांगायला सुरुवात केली. तिचं घर, घरातली माणसं, त्यांचा इथला व्यवहार, नातेसंबंधातील घट्टवीण, घरातील संस्कार, सोवळ ओवळ, येणारे जाणारे पाहुणे आणि या सगळ्यात तिच्या आईचे स्वतःचे असणारे स्थान, महत्त्व. विजयताईंना हे कळेना की ही मला हे का सांगते. अगं आसावरी, हे प्रत्येक घरात असतं, त्यात नवीन काय? माझ्याही माहेरी हे सगळं होतं. आसावरीने विचारलं, तुमचं लग्न झाल्यावर तुमच्या बाबतीत हे सगळं जसेच्या तसं राहिलं का? तुमच्या सोवळ्या ओवळ्याच्या कल्पना किती धारदार आहेत. एखादी गोष्ट घरात झालीच पाहिजे या तुमच्या हट्टाला घरात किती किंमत आहे. मला सांगा, गेल्या किती दिवसापूर्वी सुजय तुम्हाला अगदी प्रेमभराने भेटलाय, बोललाय? सुजयच्या बाबांनी तुम्हाला विचारून गेल्या काही दिवसात घरातली कुठली मोठी गोष्ट खरेदी केली? सुजयच्या आईकडे या प्रश्नांना न्याय देता येईल अशी उत्तरे नव्हती. पण आसावरी, याचा तुझ्या आणि सुजयच्या लग्नाचा काय संबंध? सांगेन, पण आता नाही. तुम्हाला येत्या मंगळवारी वेळ आहे? आसावरी, हो, मी घरीच असते. का? विजयाताई, आपण एका कॉफीशॉपमध्ये भेटू. आसावरी, कुठे? कॉफीशॉपमध्ये? कसं शक्य आहे? मी अशी एकटी कुठल्या हॉटेलात गेली नाही कधी. आणि आपण दोघींनी असं भेटणं बरं दिसेल का? विजयाताई म्हणाल्या, न दिसायला काय झालं?
यावेळेस या, बघा जमतं का ते. छान गप्पा मारू. त्यानंतर सुजयशी बोलायचे की नाही ते आपण मिळून ठरवू. आसावरी थोडीशी उत्सुकता, थोडी भीती आणि आसावरीचा बराचसा मोकळा स्वभाव पाहून विजयाताईंनी भेट निश्चित केली. दोघी बाहेर आल्या. सुजयचे आसावरीशी बोलणे. बाबांचे वाक्य पूर्ण होण्याच्या आतच विजयाताईंनी विषय बदलला. निरोप घेतल्या त्या सुरात म्हणाल्या, छान आहे तुमचे घर. छोटे आहे पण नीटनेटके आणि प्रसन्न वाटते. चला, तुमचे खाणे संपले का? निघूया आपण. आसावरीच्या आई कुठायत? आसावरीच्या आई आणि आजी बाहेर येताच विजयाताई पटकन आजीच्या पाया पडल्या. आसावरीने विजयाताई आणि सुजयच्या बाबा सुरेशराव यांच्या पाया पडली आणि शेकहँडसाठी सुजयसमोर हात केला. क्षणभर गडबडलेल्या सुजयने हात पुढे करून तुटकपणे शेकहँड केला. ते तिघे निघून गेले. आजीने आसावरीचा ताबा घेतला. अगं काय हे नवीन? सगळ्यात देखत काय त्या बाईला आत घेऊन गेलीस तू आणि त्या मुलाबरोबर बोलायचं सोडून तिच्याशी काय बोललीस, तेही बंद दाराच्या आड. आसावरीने तिथे जमलेल्या सर्वांना सांगितले. आम्ही दोघी परवा मंगळवारी परत भेटणार आहोत. त्यानंतर काय ते सर्व सांगेन. आता काहीही नाही. काय बाई तुमच्या नवीन पिढीचे नखरे. असं म्हणून आजी उठली. त्याबरोबर बाकीच्यांनीही आसावरीला एकटं सोडलं. परतीच्या प्रवासात विजयाताई गप्प गप्प होत्या. काय विचारलं त्या आसावरीनं तुला? सुजयने उत्सुकतेने विचारलेल्या त्या प्रश्नावर विशेष काही नाही आणि तुम्हाला सांगून उपयोगही नाही असा प्रतिसाद दिला. विजयाताईंच्या प्रतिसादाचा जो रोख होता त्यात पुढच्या सगळ्या प्रश्नांना पूर्णविराम मिळाला. सगळे निशब्द घरी आले. आसावरीच्या प्रश्नाने विजयाताईंच्या मनाचा ताबा घेतला होता. का तिने असे विचारले असेल? या घरात आल्यापासून खरंच आपल्याला सून म्हणून, पत्नी म्हणून, एक आई म्हणून किती महत्त्व मिळाले. माझ्या माहेरच्या मला चांगल्या वाटणाऱ्या किती गोष्टींना, सवयींना या घरात किंमत मिळाली. आदराने बघितलं गेलं. माझ्या स्वच्छतेच्या सोवळ्या ओवळ्याच्या कल्पनांना हास्यास्पद ठरवून या घरातल्या कितीतरी कल्पना ज्या मला चुकीच्या वाटत होत्या त्या माझ्यावर लादल्या. विजयाताई सैरभैर झाल्या. आसावरीने हे प्रश्न मला का विचारले? मी मंगळवारी नाही भेटले तर काय करेल ती? मला चुकीचे ठरवेल का? त्यांच्या मनात आलेल्या अशा अनेक प्रश्नांना नाही हो असे समजावत शेवटी त्या घरातून खरेदीसाठी जाते असे सांगून बाहेर पडल्या. जिथे भेटायचे ठरले त्या ठिकाणी आसावरी आधीच येऊन थांबली होती. दोघी आत गेल्या. कॉफीशॉपमध्ये बऱ्यापैकी गर्दी होती. त्यातल्या त्यात बाजूचा टेबल बघून आसावरी बसली. थोड्याशा संकोचलेल्या विजयाताईंनी आजूबाजूला पाहिले. तिथे त्यांच्या वयाचे कुणीच दिसत नव्हते. सगळी तरुण पोरं पोरी.
त्या पदर सावरत बसल्या. आसावरीने कुठलीही प्रस्तावना न करता पर्वाच्या विषयाला हात घातला. घर म्हणून स्त्रीचे अस्तित्व, त्याला पुढे करून स्त्रीच्या भावनांचा जराही विचार न करणं हे सगळं संपलं पाहिजे. मी ज्या घरात जाईल तिथे माझ्या भावनांना सन्मान मिळाला पाहिजे. एका मुलीला माहेरी जी वागणूक मिळते तशीच वागणूक तिच्या सासरी मिळायला हवी, यावर मी आग्रही आहे. कॉफी आली तशी आसावरी थांबली. टेबलवर आलेल्या कॉफीचा घोट घेत विजयाताई शांतपणे तिच्याकडे बघत होत्या. काही काळ दोघीही बोलल्या नाही. हातातील कप खाली ठेवत विजयाताई बोलू लागल्या. मी 30-32 वर्षापूर्वी या घरात पाय ठेवला. त्यावेळी सुजयचे बाबा एका बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टरकडे साईट इंजिनियर म्हणून काम करत होते. घरात त्यांच्या लग्नाच्या दोन बहिणी आणि माझी सासू होती. ह्यांचे वडील म्हणजे माझ्या सासऱ्यांना मी पाहिलेली नाही. माझ्या लग्नाच्या आधीच 10 वर्षापूर्वीच गेले. माझ्या माहेरची घरची गरिबी होती. वडील एका प्राथमिक शाळेत शिक्षक. मला दोन बहिणी, त्यात मी सगळ्यात मोठी. आईवडिलांनी आशीर्वाद देताना संसार सुखाचा कर असे नाही म्हणाले, संसार सावर असे म्हणाले. संसार सावरला की सुख आपोआप मिळते. यांनी जेव्हा साईट इंजिनियरचे काम पाहता पाहता बिल्डिंग कन्स्ट्रक्शन व्यवसाय करायचे ठरवले, तेव्हा सासऱ्यांचा जुना अनुभव आठवून घरच्यांनी विरोध केला. सुजयच्या बाबांनी माझ्याकडे आशेने पाहिले. त्यावेळी मी ठामपणे म्हणाले, माझा तुमच्यावर विश्वास आहे. मी घर सावरेन. घरात असलेले किडूकमिडूक सोनेनाणे विकून त्यावर मिळालेल्या कर्जातून कन्स्ट्रक्शन व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला घरात बरीच आर्थिक ओढाताण होत होती. त्यामुळे माझ्या सासूबाईंची मला बोलणी खावी लागत होती. चांगली नोकरी होती, पण हे कन्स्ट्रक्शनचं खूळ हिनेच डोक्यात घुसवले. सुरुवातीला त्यांचा कन्स्ट्रक्शन व्यवसायात नीट जम बसत नव्हता. घरात चिडचिड व्हायची. व्यवसायाच्या धावपळीत ह्यांचे संसाराकडे नीटसे लक्ष नसायचे. मुलीच्या लग्नासाठी सासूबाई त्यांच्या मागे लागत. त्यांची चिडचिड वाढत होती. त्यांची घुसमट लक्षात येत होती. व्यवसाय बऱ्यापैकी वाढला तर बहिणींना चांगली मोठी स्थळे पाहता येतील असे त्यांचे म्हणणे असायचे. पण त्यावेळी ते शक्य होईल अशी स्थिती नव्हती. सुमिताताईंसाठी म्हणजे यांच्या मधल्या बहिणीसाठी मी काही स्थळं पाहू का असे मी विचारल्यावर त्यांनी नाईलाजाने होकार दिला. 1-2 महिन्यात चांगले स्थळ सांगून आले. आता प्रश्न पैशांचा होता. मुलाला सरकारी नोकरी होती, तरीही मुलाकडच्या लोकांच्या फारशा अपेक्षा नव्हत्या. लग्न साधेपणाने पार पडलं, पण सासूबाई फार आनंदी नव्हत्या. त्यांची लग्न म्हणून हौसमौज राहिली होती. ही खंत त्या बऱ्याच वेळा बोलून दाखवत होत्या. धाकट्या नंदेने प्रेमविवाह केला. त्यावेळेसही सासूबाईंनी बराच गोंधळ घातला.
पण सुमिताताईंनी खूप समजवलं तेव्हा त्या कशातरी शांत झाल्या. पुढे विजयाताई सांगत होत्या, एका आईला आपल्या बाळाच्या जन्माचा किती आनंद असतो. पण सुजयच्या जन्माने तो मला मिळालाच नाही. कारण ह्यांचा व्यवसायात जम बसू लागला तसे मीही त्यात लक्ष घालावे असे ठरले. सुरुवातीला मला काही जमत नव्हते, पण हळूहळू जमायला लागले. मी त्यात बऱ्यापैकी लक्ष घालू लागले. त्यामुळे पहिल्यापासून सुजय कायम सासूबाईंकडे. नातू झाल्यामुळे आनंदी झालेल्या सासूबाईंच्या तक्रारीही कमी झाल्या होत्या. व्यवसायाच्या कक्षा वाढत गेल्या तसं माझं ऑफिसमधील काम वाढलं. त्यामुळे माझं सुजयकडे मुलगा म्हणून, एक आई म्हणून जेवढं लक्ष द्यायला पाहिजे तेवढं देऊ शकले. पण पुढे त्याला कॉलेज कोणते, त्याने काय शिकावं याचे सगळे निर्णय त्यांच्या बाबांनीच घेतले. त्याचा स्वतःचा व्यवसाय असावा, कंपनी असावी हेसुद्धा त्या दोघांनी मिळून ठरवलं. विजयाताईंचे बोलणे थांबले. त्या आसावरीला म्हणाल्या, पण तुला का मी हे सगळं सांगतेय? ही आपली दुसरीच भेट आहे. आपलं नातं कुठं ठरलंय? तुम्ही सुजयच्या बाबांसाठी विकलेले दागिने परत कधी मागितले का? सुजयचे बाबा त्यांच्या व्यवसायाच्या निमित्ताने देशभर किंवा काही परदेशात फिरतात. त्यांनी तुम्हाला कधी नेले का? आसावरी प्रश्नावर प्रश्न विचारत होती. पण विजयाताई गप्प होत्या. त्यांनी काहीच न बोलता वेटरच्या हातात 500 रुपयांची नोट दिली आणि त्याने आणून दिलेले सर्व सुट्टे पैसे पर्समध्ये ठेवून दिले. आसावरीला ते थोडे विचित्र वाटले. दोघीही जागच्या उठल्या. औपचारिक निरोप घेतला. निघताना आसावरीला म्हणाल्या, तुझ्या आईला मला भेटायचंय. कधी वेळ असतो त्यांना? फोन करून विचारतेस का? कशाला? ती तर घरीच असते. केव्हाही भेटता येईल. आसावरी, ठीक आहे. मी उद्या दुपारी 3 वाजता तुमच्या घरी येते. विजयाताई म्हणाल्या. आसावरी थोड्या साशंकतेने घरी आली. आईने आल्या आल्या तिला विचारले, काय झाले? आल्या होत्या का त्या? काय म्हणाल्या विजयाताई? आई, मी त्या सुजयला हो म्हणावे की नाही याचा विचार करतेय. आसावरी, का? मला तर चांगल्या वाटल्या. तुला त्यांच्या मुलाबद्दल काही कळले का? आई, ते जाऊ दे. त्या तुला उद्या दुपारी भेटायला येणार आहेत. आसावरी, कशाला? आई, मला काय माहीत. आसावरीच्या आईच्या मनात शंकेचे काहूर उठले. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे सुजयच्या आई आसावरीकडे आल्या. थोडी औपचारिकता बाजूला ठेवून विजयाताईंनी आसावरीला आजीला हाक मारायला सांगितले. त्यांच्या गप्पांमध्ये आजी पण सामील झाल्या. विजयाताईंनी बोलायला सुरुवात केली, आसावरी, तू कधी तुझ्या आजीला विचारलंस का की त्यांचा संसार कसा झाला? का टिकला? तुझ्या आईने तिच्या संसारात किती टोकाच्या तडजोडी केल्या आहेत?
हो, पण अशा तडजोडी करत जगण्यात काय अर्थ आहे? आसावरी. काय बोलतेस आसावरी? आजी. अगं मी तर लग्नाच्या आधीपर्यंत तुझ्या आजोबांना पाहिलेसुद्धा नव्हते. 18-20 जणांच्या एकत्र कुटुंबात संसार केलाय, पण कधी हे असलं मनात नाही आलं हो. आजी. आजही रागवू नका. आजच्या पिढीला नात्यांचे हे बंध, त्यातील निर्व्याज प्रेम हे कसं कळणार? हम दो हमारा एक. या काळात आपल्या भावासाठी, बहिणीसाठी काही करायचे असते याचीच माहिती ज्यांना होत नाही त्यांना इतरांसाठी आपण थोडी तडजोड करावी ही कल्पनाच सहन होणार नाही. सगळ्यात पहिले हा माझा संसार आहे आणि यातील सर्व नाती त्यातून निर्माण झाली आहेत. हीच गोष्ट ज्यांना लक्षात येत नाही त्यांना त्यांच्यातले आपलेपण कसे समजणार? विजयाताईंनी मुद्द्याला हात घातला. आसावरी, तू तुझ्या आईला कधी विचारलेस का की तिला तिच्या संसारात काय स्थान होते? ती तुझ्या तीन काकांबरोबर छोट्याशा घरात कशी राहिली असेल? मी सांगते. कारण तुला दोन सख्ख्या मावश्या आणि दोन मामा आहेत. मोठं होत असताना सुखाची आणि दुःखाची जी वाटणी अशा नात्यांमध्ये होत जाते त्यातून माणूस सर्वांगाने विकसित होत जातो. तो एकांगी राहत नाही. निसर्गात हे शहाणपण बाईकडे जास्त असतं. म्हणून मी सुजयच्या बाबांच्या संघर्षाच्या काळात योग्य ती साथ देऊ शकले. चार चार भाऊ असूनही तुझ्या वडिलांना जो भार सावरणे अवघड वाटत होते त्याला तुझ्या आईने खंबीर आधार दिला आणि तुझ्या आजीने त्या काळात घरात सर्वात लहान असूनही खटल्याचे घर काही दिवसात आपलेसे केले होते. विजयाताई पुढे बोलत राहिल्या. पत्नी जर शहाणी असेल तर अपूर्णतेला पूर्णत्व मिळवून देते आणि पती जर शहाणा असेल अपूर्णतेलाच पूर्णत्व समजून संसार सुखी करतो. रामायणाची कथा माहीत आहे का? रामायणात शिवधनुष्य पेलण्याचा जो उल्लेख आहे त्यासाठी रामाला तपस्या करावी लागली होती, पण सीता ते सहज उचलू शकत होती. ही ती पत्नीची ओळख आहे. आसावरी, माझा आग्रह नाही की तू सुजयशी लग्न कर, पण ज्याच्याशी लग्न करशील त्यावेळी एक गोष्ट नेहमीसाठी ध्यानात ठेव. पतीला चांगला सहचर व्हायचे असेल तर आकाशगंगेच्या उसळत्या जोमदारपणाला आवर घालण्यासाठी शिवाच्या शांतपणाने समतोल साधावा लागतो, तर पत्नीला कोणतीही पूर्व अट नसतानाही सर्वसंग परित्याग करून वनात जाऊ पाहणाऱ्या रामाच्या पावलांचे सीतेसारखे अनुसरण करावे लागते. विजयाताईंचे बोलणे संपले. त्यांनी टिपॉयवरचा पाण्याचा ग्लास उचलून थोडे पाणी प्यायला घेतले. चला येते, असे म्हणून त्या उठतच होत्या. तितक्यात आई, माझी आणि सुजयची ओळख नाही हे खरे आहे, पण ज्या घरात तुमच्यासारखी विचार करणारी अर्धांगिनी आहे त्या घरातील सून व्हायला मला आवडेल, असे म्हणून आसावरी म्हणाली. त्यांच्या पाया पडली. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.